घरगुती पद्धतीचे चुलीवरील शाकाहारी आणि मांसाहारी चविष्ट जेवण मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण हॉटेल शिवानी, मोहिते फूड समोर, आजरा रोड, गडहिंग्लज. गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीच्या छाननीवेळी गंगाधर हिरेमठ यांचे जात प्रमाणपत्र अवैध आहे अशी हरकत विनोद बिलावर यांनी घेतली होती आणि त्या हरकती संदर्भातच आज भारतीय संवर्धन चळवळीने माननीय प्रांताधिकारी यांना निवेदन दिले.
संविधान संवर्धन चळवळीच्या वतीने वेगवेगळ्या पुरोगामी पक्ष, संघटना, संस्था, व्यक्तींच्या वतीनं गंगाधर हिरेमठ यांच्या दाखल्याच्या पातळीवरचं निवेदन, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी या संघटनेची मागणी आहे. कारण सोळा साली त्यांनी ओबीसीचा दाखला काढलेला आहे, त्यासोबत जोडलेली कागदपत्रे आणि पंचवीस साली एस सीचा दाखला काढलेला आहे, त्यासोबत जोडलेली कागदपत्रे, याचा विचार करून यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे असं आमचं मागणं आहे. त्या काळी तत्कालीन जे तहसीलदार होत, प्रांत अधिकारी होते, यांनी दिलेला दाखला त्या प्रांतांची चौकशी व्हायला पाहिजे आणि आत्ता दिलेला दाखला या प्रांतांची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. या दोन्ही प्रांत अधिकाऱ्यांमध्ये खरे खरा दाखला देणारे प्रांत अधिकारी कोण असा सवाल संविधान संवर्धन चळवळीच्या वतीनं उभं राहिलेला आहे. या निमित्तानं या गडहिंग्लज शहरामध्ये जातीय राजकारण करणाऱ्या ज्या दोन आघाड्या आहेत, या आघाडींचा संविधान संवर्धन चळवळीच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करण्यात येत आहे.
जाहीर जाहीर निषेध.
कारण खऱ्या अर्थानं भांडणं लावण्याचं काम या दोन्ही आघाड्यांना केलेलं आहे. खराच दम होता त्यांच्यामध्ये, आरक्षणासाठी लढणारे, आरक्षणासाठी झटणारे, फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन जगणाऱ्या कार्यकर्त्यांना, कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यायला पाहिजे होती. यामध्ये महार समाज आहे, बौद्ध समाज आहे, चांभार आहे, ढोर आहे, मांग समाज आहे, बुरुड समाज आहे. हे समाज कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या पक्षात असताना सुद्धा त्यांना नकार देण्याचं काम या दोन्ही आघाड्यानं केलेलं आहे. आणि समस्त गडहिंग्लजकरांना संविधान संवर्धन व चळवळीच्या वतीनं सांगतो की या दोन्ही आघाड्याच्या उमेदवारांचा पराभव करा. हे फेक उमेदवार आहेत, हे जातीचा फायदा घेणारे उमेदवार आहेत. आज संविधान संवर्धन चळवळीच्या वतीनं आव्हान करतोय की या दोन्ही उमेदवारांच्या घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे का? जर असेल तर त्यांनी सांगावं आम्हाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेनुसार कारभार चालत असताना यांना आरक्षण सुद्धा बेडा जंगमांना घटनेनं दिलेलं आहे, मात्र यांच्या घरात बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे का? दुसरं, लिंगायत समाजाचं बोलतात, ज्या लिंगायत समाजाचे आम्ही पाईक आहोत, बसवण्णांचे आम्ही पाईक आहोत, या बसवण्णाचा तर फोटो यांच्या घरात आहे का, असा आमच्या समोर प्रश्न आहे. म्हणजे या दोन्ही आघाड्या इथलं राजकारण जातीय पद्धतीनं करतात. एका बाजूला पुरोगामीचा बुरका घेऊन इलेक्शन लढवायचा आणि दुसऱ्या बाजूला जातीवाद्यांबरोबर संगनमत करून उमेदवारी सुद्धा जातीवादी पद्धत. या दोन्ही आघाड्याचा निषेध करतो आणि प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आम्ही सांगितलेलं आहे, यातली सत्यता तपासली पाहिजे. ज्या मॅडम आहेत हिरेमठ, ज्या पी एस आय आहेत, यांच्या सगळ्या दाखल्यांची चौकशी झाली पाहिजे, यांच्या जात पडताळणीची चौकशी झाली पाहिजे. आता तांत्रिकदृष्ट्या हे आम्हाला सांगत आहेत की याची चौकशी आमच्याकडे नाही. आमचं निवेदन आहे, या निवेदनाच्या प्रत्येक मुद्द्यावर यांनी उत्तर द्यायला पाहिजे. या उत्तरानुसार यांनी आम्हाला उत्तर देऊन आम्ही पुढची भूमिका घेणार आहे. मात्र गडहिंग्लजकर जनतेला आम्ही सांगू इच्छितो की हा जातीवाद या देशाला, या राज्याला आणि गडहिंग्लजकरांना कधीही बघायला मिळाला नव्हता. तो जातीवाद खेळण्याचं काम या दोन्ही आघाड्यांनी केलेलं आहे. त्यामुळे हा जातीवाद झाला नसता तर ही वेळ आज आली नसती, हे निवेदन द्यायला आम्हाला लागलं नसतं. यातल्या दहा मुद्द्यांचा विचार प्रांत अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे, प्रधान सचिवांनी करायला पाहिजे, निवडणूक राज्य आयोगांनी करायला पाहिजे. या संदर्भातला हरकत काल ईमेलवरही घेतलेले, प्रत्यक्ष हरकतीला गेलो असता आम्हाला हरकती घेण्यासाठी सुद्धा या गडहिंग्लजचा मतदार म्हणून मला स्वतःला नकार दिलेला आहे. कायद्यात कुठली तरतूद आहे ही सुद्धा निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे. या पद्धतीचं आज हे निवेदन संविधान संवर्धन चळवळीच्या वतीने दिलेलं आहे. भविष्यामध्ये तीस दिवसाची मुदत दिलेली आहे. तीस दिवसानंतर आम्ही याच प्रांत कार्यालयासमोर बेमुदत हे आंदोलन संविधान संवर्धन चळवळीच्या वतीने करणार.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.